AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. घराघरात पाणी, रस्त्यावर तलाव, नालेसफाईशिवाय दिवा बुडतोय, रोहिदास मुंडे. दिव्यात नालेसफाई झाली नसल्यामुळे यंदा पुन्हा एकदा नागरिकांचे हाल सुरू झाले आहेत. चाळी चाळीत घरामध्ये पाणी घुसले, रस्ते तुंबले, तर Bedekar Nagar, Ganesh Nagar, B R Nagar, Mumbra Devi colony, D J complex, Diva Agasan मुख्य रस्ता अशा अनेक भागात पाणी साचून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. वारंवार तक्रारी करूनही ठाणे महापालिकेने डोळेझाक केली आहे. दरवर्षीप्रमाणे कोट्यवधी रुपयांचा निधी नालेसफाईसाठी मंजूर होतो, कंत्राटदारांना मोबदला मिळतो, पण प्रत्यक्षात नाले मात्र साफ होत नाही. यावर्षी तर फक्त नावालाच पहिला फेरा झाला आणि त्यानंतर सफाई थांबली. महापालिकेचा संपूर्ण कारभार भ्रष्टाचाराने पोखरलेला असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी महापालिकेच्या या निष्काळजीपणावर जोरदार टीका केली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.
आपण पाहाल तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी नाल्यात हातसफाईच झालेली आहे. प्रत्येक वर्षी दिव्यावासी हे नालेसफाई होत नाही यासाठी महापालिकेला निवेदन देतात, आंदोलनं करतात, पण याकडे महापालिका लक्ष देत नाही. आपण पाहाल तर पहिल्याच पावसाळा चालू झाला तेव्हा आमचे शहर प्रमुख सचिन पाटील असतील, आमचे विभाग प्रमुख असतील, आमचे शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रत्येक कार्यकर्त्यांनी महापालिकेला निवेदन दिलं होतं की प्रत्येक जागोजागी हे नालेसफाई झालेली नाही आहेत आणि पाणी तुंबतंय, परंतु याकडे महापालिकेने लक्ष दिलं नाही. पण आपण पाहाल तर आता या दोन दिवसात पावसाने जोर धरलेला आहे आणि या दोन दिवसात पाणी भरपूर प्रमाणात चालीनं घुसलेलं आहे. याचं कारण म्हणजे ज दिव्याला जी निधी दिली होती जवळजवळ आम आम्हाला मा-, आमच्या माहितीनुसार जवळजवळ ए-, एक करोडच्या वरती निधी ही नालेसफाईना दिली आहे. मग ह्या, ह्या एवढी निधी जर भरपूर प्रमाणात दिलेली असताना नाले आज आपण आपल्या पाठीमागे बघाल तर पूर्ण नाले अजून तुडुंब भरलेले आहेत, कुठेच साफसफाई नाले दिसत नाही आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आज लोकांच्या घरात पाणी जाते, शाळेमध्ये पाणी जाते, त्यामुळे विद्यार्थ्यांचेही हाल होत आहेत. मग अशा या बेजबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. स्वच्छता निरीक्षक, अ, जे असतील इथले स-, सहाय्यक आयुक्त असतील आणि ते ठेकेदार असतील ह्याच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे, अशी दिवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी करतो.
मुंब्रादेवी कॉलनीच नव्हे तर आज सकाळला आम्ही नऊ वाजल्यापासून फिरतोय. माझे प-, सर्व पदाधिकारी, आमचे विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे, आम्ही सर्व कोकण रत्न असो, कोकण रत्न असो, D J complex, Mumbradevi colony, B R Nagar, Tata power road, बहुतांश ठिकाणी नालेसफाई झालेलीच नाही. आणि आम्ही वारंवार प्रशासनाला तेच सांगतोय की तुम्ही नालेसफाईकडे लक्ष द्या. जे आज दिव्यात गोरगरीब राहतात त्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, त्यांनी ज्या वस्तू ज्या घेतलेल्या आहेत त्या भिजत आहेत, त्यांना फेकून द्याव्या लागत आहेत आणि अशाने त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे.